वाढत्या वयामध्ये केस खूप गळत आहेत, तसेच बघा टक्कल पडत चाललेलं आहे, केस खूप विरळ झालेत, केसांमध्ये डॅन्ड्रफ खूप प्रमाणामध्ये वाढलेला आहे की केस रुक्ष झालेले आहेत आणि केसांना स्मूथपणा असा अजिबात राहिलेला नाही. तर हा डॅन्ड्रफ काही केला जाईना, तर त्यासाठी आपण घरगुती हर्बल शॅम्पू बघणार आहोत. आता हा हर्बल शॅम्पू तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये की घरगुती हा हर्बल शॅम्पू एकदा बनवला तर तुम्ही 5 ते 6 महिने वापराल. हा अजिबात खराब होत नाही, साईड इफेक्ट कुठलेही नाही, केस वाढतात, त्याच्याबरोबर स्मूथ शाईन केस होतात आणि केसांमध्ये डॅन्ड्रफ पूर्णपणे नाहीसा होतो. तुम्हाला अगदी एक 3 ते 4 दिवसामध्येच फरक जाणवेल आणि हा शॅम्पू कंटिन्यू करायचा आहे, तर फार काही लागत नाही. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, कशा पद्धतीने करायचा, कसा तो स्टोअर करायचा आणि त्याचबरोबर तो कसा लावायचा. तर आता हा शॅम्पू तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एक कॅन भरून एक बॉटल भरलेली आहे, एवढा सारा हा शॅम्पू तयार झालेला आहे. हर्बल शॅम्पू हा घरातल्यांनी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत लावायचा आहे, परंतु हा कंटिन्यू करायचा आहे. रेग्युलर वापरल्याने केसांमधील पूर्णपणे डॅन्ड्रफ नाहीसा होतो. आता तुम्ही माझे हेअर बघू शकताय, मी स्वतः बघा, मी आता एक 5 ते 6 महिने झालेले आहेत लावत आहे आणि पूर्णपणे डॅन्ड्रफ नाहीसा झाला आहे. केस विरळ झालेली दाट व्हायला लागतात, ब्लॅक आणि शाईन येते केसांना. तर हा हर्बल शॅम्पू किती पारंपरिक आपल्या आजी लोकांपासून चालत आलेली रेसिपी आहे, तुम्हाला माहीतच आहे. पूर्वी बघा आपले आजी लोकं रिठा वगैरे शेंगा आणून ते घरगुती शॅम्पू तयार करून ते लावायचे. म्हणजे रिठाचं आणि शिकाकाईच्या शेंगा त्या अशा वाटून वगैरे ती पावडर करून ते लावायचे, त्यामुळे त्यांची केस किती दाट आणि लांबसडक असायची पूर्वी. परंतु आता कसं झालं आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू वापरतो आणि आपल्या केसांची हानी होते. तर आता इथे तुम्ही बघा मृणालचे केस बघू शकताय, तर त्याला खूप डॅन्ड्रफ झालेला आहे, चेहऱ्यावर सुद्धा पिंपल्स यायला लागलेले. तर मी जवळपास आता हा शॅम्पू त्याला बनवून 7 ते 8 महिने लावतीये, त्याच्यासाठी तयार केलेला आहे आणि आम्ही घरातले सगळेच लावतोय, तो खूप सारा फरक पडलेला आहे. आणि त्या अगोदर आता हे मी जे स्प्रे बॉटलमध्ये पाणी स्प्रे करतीये तर ते मेथी आणि तांदळाचं पाणी आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. केस धुण्या अगोदर हे केसांना लावायचं आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी केस लगेच धुवायचे आहे शॅम्पूने. आता शॅम्पू बनवण्यासाठी इथे बघा मी रिठा पावडर 100 ग्रॅम घेतलेली आहे, त्याचबरोबर आवळा पावडर पण आपल्याला 100 ग्रॅम घ्यायची आहे. आता रिठा, आवळा, शिकेकाई याचे फायदे तुम्हाला माहीतच आहे, केसांसाठी किती ते इफेक्टिव्ह आहेत ते. आता आवळा पण इथे 100 ग्रॅम घेतला आहे. आवळा हा केसांसाठी एवढा गुणकारी आहे ना की केस गळायचे थांबतात, पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होते, त्याचबरोबर विरळ झालेले केस दाट होतात आणि डॅन्ड्रफ नाहीसा होतो, केस वाढतात, स्मूथ शाईन होतात. शिकेकाईसुद्धा केसांसाठी खूप गुणकारी आहे. आता ह्यांचे तुम्हाला फायदे माहीतच आहे. तर यामध्ये तुम्ही ॲडिशनलसुद्धा अजून जास्वंदाची पावडर किंवा तुळशी पावडर मिळते, ह्यासुद्धा पावडरी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. परंतु मी इथे 3 पावडरी घेतलेल्या आहेत आणि हे होलसेल शॉपमध्ये तुम्हाला सहज 40 रुपीजला मिळून जाईल, जास्त काही महाग पण नाही आहे. आणि एकदा बनवला ना तर तुम्हाला 4 ते 5 महिने बनवण्याची गरज पडणार नाही शॅम्पू. आता तो कसा स्टोअर करायचा हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि स्टेप बाय स्टेप अगदी पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. आता लाँग प्रोसेस आहे, उलट म्हणजे शेंगा वगैरे तुम्ही जर आणल्या ना आयुर्वेदिक तर त्याची खूप जास्त लाँग प्रोसेस आहे, परंतु इथे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. म्हणजे पावडरी आणून फक्त ते, आता इथे मी 1.5 लिटर पाणी घेतले, 1.5 लिटर पाण्यामध्ये ह्या सगळ्या पावडरी मिक्स करायच्या, म्हणजे आवळा, रिठा, शिकेकाई ह्या तिन्ही पावडरी याच्यामध्ये मिक्स करायच्या आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे इथे मी. आणि हा शॅम्पू वापरल्याने तुम्हाला कुठलाही शॅम्पू वापरायची गरज पडणार नाही, कुठलीही वेगळी ट्रीटमेंट करायची गरज पडणार नाही. अगदी घरगुती शॅम्पूने, ह्या आयुर्वेदिक शॅम्पूने तुमच्या केसांच्या सगळ्या समस्या दूर होतील बघा. आणि केस वाढतील, दाट होतील, स्मूथ शाईन होतील, केसांमध्ये डॅन्ड्रफ, कोंडा सगळा नाहीसा होईल आणि केस भराभर वाढतील बघा. परंतु हा शॅम्पू तुम्हाला रेग्युलर आणि कंटिन्यू करायचा आहे. एकदा दोनदा वापरल्याने लगेच तुम्ही म्हणाल की आम्हाला रिझल्ट मिळाला नाही, तर तसं नाही आहे. कुठल्याही गोष्टीचा रिझल्ट मिळण्यासाठी आपल्याला त्याची वाट बघावी लागते. आता तुम्हाला माहिती आहे की आईच्या पोटातील बाळ वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला 9 महिने वाट बघावी लागते. तर तसंच आहे, आपण कुठलेही काही ट्रीटमेंट करायला घेतली किंवा तुम्ही स्किनची असू द्या किंवा केसांची असू द्या किंवा कुठल्याही बाबतीत काही असू द्या, तर त्या गोष्टीचा रिझल्ट मिळण्यासाठी आपल्याला ते कंटिन्यू करावे लागतात प्रयत्न आणि वाट बघावी लागते. तर तुम्ही हे जर 5 ते 6 महिने बघा रेग्युलर वापरलं तर तुम्हाला फरक जाणवला तर तुम्ही हा कंटिन्यू कराल बघा आणि दुसरं कुठलंही प्रोडक्ट वापरायचं नाही आहे, हा शॅम्पू तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. आता बघा हे भांडं मला थोडंसं कमी वाटलं आहे, त्यामुळे मी इथे मोठ्या भांड्यामध्ये सगळं ओतून घेते आहे, कारण त्याला उकळी येऊन आपल्याला हे 1.5 लिटर पाणी आपण जे घेतलेलं आहे तर ते चांगलं उकळी येऊन ते थोडंसं कमी होऊ द्यायचं आहे. म्हणजे फार आपल्याला घट्ट किंवा आटवायचं नाही आहे, तर अर्धं वगैरे करायचं नाही आहे, फक्त थोडंसं चांगलं उकळून त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरला पाहिजे आणि थोडंसं दाटसरपणा आला की गॅस ऑफ करायचा आहे. आता हे मी तुम्हाला पुढे दाखवतीच आहे, कारण लाँग प्रोसेस आहे. तुम्ही म्हणाल की एवढं सारं करायचं, परंतु काही करायला वेळ लागत नाही. एकदा तुम्ही गॅसवर बारीक ठेवलं ना, कमी गॅस करून, तर ते सतत हलवायचं, म्हणजे खाली लागत नाही. आणि आता तुम्हाला माहिती आहे की रिठ्या म्हणजे जे रिठा आहे त्या रिठ्याचा किती फेस होतो. तर हे मी सगळं तिन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. मग ते हाय फ्लेमवर आपल्याला ठेवायचं नाही, अगदी लो फ्लेम करायचं आहे गॅसची आणि लो फ्लेमवर सतत हलवायचं आहे आणि थोडा दाटसरपणा आला की गॅस ऑफ करायचा आहे. आणि या अगोदरसुद्धा मी रिठा आणि शिकेकाईच्या शेंगांपासून बनवलेला हर्बल शॅम्पू आयुर्वेदिक, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही हवं तर तशाही पद्धतीने करू शकता, परंतु मला ही सोपी पद्धत वाटली त्यामुळे मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. आणि मला स्वतःला फरक पडला आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही बघा, एकदा नक्की करून बघा. आणि आता याला खूप वेळ लागतो, म्हणजे जवळपास अर्धा ते पाऊण तास तरी तुम्हाला लागेल हा शॅम्पू तयार करायला. आणि ते जे पावडरच्या गुठळ्या वगैरे होतात तर ते आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे ते थंड पाण्यामध्ये आणि गॅसवर ठेवून सतत हलवायचं आहे अधूनमधून. गॅसची फ्लेम लो करायची आहे, खाली लागू द्यायचा नाही आहे, सतत हलवायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आता रिठ्याचा खूप फेस होतो, मग त्यामुळे उतू वगैरे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आणि गॅसची फ्लेम कमी ठेवल्याने सतत असा हलवायचं म्हणजे तो खाली लागत नाही. आणि थोडंसं दाटसर तुम्हाला वाटलं की आता हा थोडा घट्टसर झालेला आहे तर मग गॅस ऑफ करायचा आहे. पूर्ण आटवायचं नाही आहे किंवा अर्धं करायचा नाही आहे. 1.5 लिटर पाणी मी घेतलेलं होतं, त्यामध्ये 100 ग्रॅम मी इथे तिन्ही समप्रमाणात पावडरी घेतलेल्या आहेत. आणि वास तर एवढा छान येतो ना याचा शॅम्पूचा, अगदी आयुर्वेदिक आहे बघा. तर हे असं बघा पावडरी असे हे जे असतात ना, तर हे खाली लागण्याची शक्यता असते किंवा त्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे असं हा चमच्याने पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे ही पावडर आणि सतत हलवायचं आहे. आणि खूप फेस होतोय बघा, रिठा पावडर आहे ना त्याची खूप फेस होतो. तर आता मी तुम्हाला दाखवते आणि गॅसची फ्लेम कमी करून ठेवते. आता इथे शॅम्पू तयार झाला आहे, मी गॅस ऑफ केला आहे आणि थंड होऊ द्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला एका कॅनमध्ये किंवा एका बॉटलमध्ये, रिकाम्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. आता हा शॅम्पू तयार झाला आहे, परंतु याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही आहे. हा आपण पूर्णपणे तयार करून घेतलेला आहे, याला पाण्याचा हात लावायचा नाही. एका छोट्या बॉटलमध्ये काढून तुम्ही बाथरूममध्ये ठेवायचा आहे आणि बाकी तुम्ही एका कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. आता हा स्टोअर करायचा म्हटलं तर हा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे तुम्हाला.
जो जास्त तुम्ही बनवलेला आहे ना तो फ्रीजमध्ये ठेवायचा आणि एका छोट्या बॉटलमध्ये काढून तुम्ही बाथरूममध्ये ठेवायचा आहे रेग्युलर वापरण्यासाठी. तर आणि याला पाण्याचा हात बिलकुल लागू द्यायचा नाही आहे आणि हा खराब पण होणार नाही. 5 ते 6 महिने तुम्हाला शॅम्पू करायची गरज पडणार नाही आहे. हा रेग्युलर तुम्ही वापरायचा आहे. आता तुम्ही बघता इथे मी कॅनमध्ये एका नरसाळ्याने भरलेला आहे, म्हणजे काय होतं सांडत नाही आणि व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये भरता येतो. तर इथे मी नरसाळ्याचा वापर केलेला आहे आणि खूप होतो हा शॅम्पू. तर तुम्ही एकदा बनवला तर तुम्हाला परत परत करायची गरज पडणार नाही. आणि इथे बघा आता मी ह्या एका कॅनमध्ये भरून घेतलेला आहे आणि तसेच मी दुसऱ्या बॉटलमध्ये सुद्धा उरलेला भरणार आहे. आणि जी दुसरी बॉटल आहे ती मी बाथरूममध्ये ठेवत असते, म्हणजे रोज वापरण्यासाठी. तर इथे बघा आता मी कॅनला असं झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये तो स्टोअर करून ठेवायचा आहे. जसा पाहिजे तसा तुम्ही दुसऱ्या बॉटलमध्ये घ्यायचा आहे. तर आता बघा इथे मी एका अजून बॉटलमध्ये ओतून ठेवते आहे. तर एवढा सारा शॅम्पू तयार होतोय आणि वास तर एवढा छान येतोय ना, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि काय फरक पडला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता बघा एक कॅन आणि एक पूर्ण बॉटल भरलेली आहे, म्हणजे एवढा शॅम्पू तयार झालेला आहे आणि फार काही लागत नाही. तर तुम्ही इथे लावण्या अगोदर काय करायचं, जे मेथी आणि तांदळाचं पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मेथी आणि तांदूळ हे सुद्धा केसांसाठी किती गुणकारी आहे तुम्हाला माहीत आहे. थोडे थोडे एक वाटी घ्यायचं, पाण्यामध्ये उकळायचं आणि ते पाणी आपल्याला एका स्प्रे बॉटलमध्ये घ्यायचं. ते पाणी फ्रेश फ्रेश करायचं आहे, म्हणजे एका आठवड्यासाठी. आणि ते पहिले केसांना लावायचं, एक 10 मिनटं तसंच ठेवायचं आणि नंतर मग हेअर वॉश ह्या शॅम्पूने करायचे आहेत. तर बघा आता तुम्ही इथे मृणालचे केस बघू शकताय, पूर्णपणे डॅन्ड्रफ गेलेला आहे. हे मी कंटिन्यू करते ही प्रोसेस. तर असं हे मी मेथी आणि तांदळाचं पाणी आहे स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि ते आंघोळीच्या अगोदर एक 10 मिनटं फक्त आपल्याला पूर्ण स्काल्पला असं पूर्ण मसाज करून ठेवायचं आहे लावून. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वापरलं तरी चालेल, साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे. तर असं पूर्ण स्काल्पला लावायचं आहे. आता आपण बघतोय की अगदी लहानांपासूनच केसांचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. तर आता लहान मुलं मुली असू द्या किंवा आपल्यासारखे मोठे जरी असले तरी केसांचे प्रॉब्लेम चालूच आहेत. तर तुम्ही हे जर कंटिन्यू केलं तर तुमचे सगळे केसांचे प्रॉब्लेम नाहीसे होतील. तर आता बघा इथे मृणालला मी इथे आंघोळीच्या अगोदर आहे ना पूर्णपणे डोक्याला असं स्काल्पला हे स्प्रे बॉटलने स्प्रे करते आणि ते पूर्णपणे मसाज करून तसं 10 मिनटं ठेवायचं आणि नंतर आंघोळीला गेल्यानंतर तो हर्बल शॅम्पू वापरायचा आहे. हे कंटिन्यू करायचं आहे, तुम्हाला अगदी 2 ते 3 महिन्यातच फरक जाणवेल. आणि बघा मी सांगण्या अगोदरच तुम्ही कंटिन्यू कराल हे.
तर हे मेथीचं आणि तांदळाचं पाणी 10 मिनटं केसांवर ठेवायचं स्काल्पला लावून आणि त्यानंतर हर्बल शॅम्पूने हेअर वॉश करायचा आहे. तर माझा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.